उन्हाळा सुरू झालेला आहे आणि जसजसा उन्हाळा वाढत जातो तसतसं लिंबाचे भावसुद्धा वाढत जातात. आज आपण मस्त रिफ्रेशिंग असं वर्षभर टिकणारं लिंबाचं सिरप पाहणार आहोत की ज्याच्यापासून तुम्ही अगदी दहा सेकंदामध्ये फटाफट लिंबाचा सरबत बनवू शकता. एखाद्या वेळेस दमून जर घरी आला असाल तर अगदी दहा सेकंदामध्ये मस्त रिफ्रेशिंग असं थंडगार लिंबाचं सरबत तयार होतं. किंवा एखाद्या वेळेस पाहुणे घरी आले असतील तर अगदी झटपट आपलं हे रिफ्रेशिंग असं लिंबाचं सरबत तयार होतं. रेसिपी अतिशय सोपी आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी इथे मी एक दहा ते बारा लिंबू घेतलेले आहेत. लि शक्यतो लिंबू हे असे मस्त रसाळ घ्यायचे आहेत आणि आता हे स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि याचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे मी आता हे लिंबू कट करून घेते आणि जे आपलं लिंबू रस काढण्याचं मशीन असतं त्याने याचा रस काढून घेते. तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. तर हे पहा, अशा पद्धतीने एक एक करत चाकूच्या साहाय्याने मी ही लिंबे कट करून घेत आहे. आणि आता एक वाटी घेतलेली आहे, एक मोठा बाऊल, आणि त्यामध्ये जे आपलं लिंबाचा रस काढण्याचं मशीन असतं त्याने लिंबाचा रस मी येथे काढून घेते. तर अशा पद्धतीने लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. तर जास्त प्रेस करायचं नाही, नाहीतर जो सालीचा कडवटपणा असतो त्या तो या लिंबाच्या रसामध्ये उतरतो. त्यामुळे एकदम पण जास्त असं सगळीकडून प्रेस करून लिंबाचा रस काढू नका. तर हे पहा, अशा पद्धतीने लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. तर हे पहा, सगळ्या लिंबाचा इथे मी रस काढून घेतलेला आहे. साधारणतः पाऊण वाटी लिंबाचा रस झालेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे, त्यानंतर पुढची स्टेप करून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्या अंदाजानुसार आपल्याला साखर वापरता येते. तर पाऊण वाटी लिंबाच्या रसासाठी इथे मी दीड कप वापरलेला आहे साखर आणि साखर बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे उकळी येईपर्यंत चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मिश्रणाला चांगली अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर तिथून पुढे दहा मिनटं आपल्याला हे मिश्रण असंच शिजवत ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम हीटवर आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता पाक हळूहळू शिजलेला आहे, दहा मिनटं झालेली आहेत. आणि आता आपल्याला पाक कसा ओळखायचा, तर हे पहा, अशा पद्धतीने एक तार एकसारखी येत असेल तर समजून जायचं की ते आपला पाक तयार होतो. हे पहा, शेवटचे जे थेंब आहेत ते एकसारखी अशी तार पडत आहे. हलकेसे क्रिस्टल साखरेचे झाले तरीसुद्धा चालतील. तर तुम्ही पाहू शकता हलका हलकं क्रिस्टल जमा होत आहे साखरेचे भांड्याच्या कडेने आणि शेवटची एक सारखी धार धरते शेवटच्या थेंबाची.
पाक पूर्णपणे आता इथे मी थंड करून घेतलेला आहे आणि थोडेसे साखर जमा झालेली आहे असं तुम्ही म्हणू शकता, तर काही हरकत नाही, उलट हा पाक उत्तमच आहे. यामध्ये आता आपण जो लिंबाचा रस घेतलेला आहे काढून तो घालायचा आहे आणि सगळं आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता अशा पद्धतीने साखरेचे क्रिस्टल जमा झाले असतील तर लिंबाचा रस त्यामध्ये घालायचा आहे आणि पाच मिनटं आपल्याला हे मिश्रण तसंच ठेवू द्यायचं आहे. म्हणजे जे काही साखरेचे क्रिस्टल असतात ते लिंबाच्या रसामध्ये लगेचच मेल्ट होतात. आणि हे इथे तुम्ही पाहू शकता एकदम सगळं असं चांगलं एकजीव झालेलं आहे आणि हा इथे आपला वर्षभर टिकणारा असं लिंबाचं सिरप तयार झालेला आहे. महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेला आपण लिंबाचा रस ज्यावेळेला काढत असतो तो जास्त करून असा पिळून घ्यायचा नाही, नाहीतर मग सालीचा कडवटपणा त्यामध्ये उतरतो. ही महत्त्वाची टीप आहे. तर इथे आपलं मस्त रिफ्रेशिंग असं वर्षभर टिकणारं लिंबाचं सिरप तयार झालेलं आहे. एखाद्या वेळेस गडबडीच्या वेळेला अचानक पाहुणे घरी आले असतील किंवा बाहेरून दमून आला असाल आणि पटकन काहीतरी थंडगार प्यावंसं वाटत असेल तर अगदी दहा सेकंदामध्ये चटपटीत फ्लेवरचं लिंबाचं सरबत तयार होतं. तर हा लिंबाचा सरबत कसा तयार करायचा, एक दोन ते तीन चमचे लिंबाचा सिरप घ्यायचा आहे किंवा तुम्हाला जसं आवडेल त्या पद्धतीने चमचे ते वाढवू शकता आणि त्यामध्ये मस्त थंडगार फक्त पाणी घालायचं आहे, हलकंसं मीठ घालायचं, आवडत असेल तर सब्जा बीसुद्धा घालू शकता आणि ते आपलं मस्त चटपटीत फ्लेवरचं लिंबाचं सरबत तयार होतं. थंडगार असं रिफ्रेशिंग असं आणि थकवा दूर करणारं. नक्की ट्राय करून पहा. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत गोड आणि रिफ्रेशिंग रेसिपी.